नाही, म्हणजे प- परिस्थिती अशी आहे की अठरा लोकांवर अ, जे आरोपपत्र दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये प्रतिष्ठित लोक पण आहेत की ते त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. म्हणजे आयुक्तांपासून अ, नगर रचनाकार रेड्डीपासून तर अ, त्यामध्ये जे ड्राफ्टमन किंवा बिल्डर किंवा सी ए सगळेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, आर्किटेक्ट इन्व्हॉल्ड आहेत. पण त्यांच्यावर काय कारवाई झाली ती अजून गुलदस्त्यात आहेत. तुम्हाला आठवत असेल की विरारमध्ये एक पन्नास अ, अ, खोट्या सी सी आणि त्याचे दस्तऐवज जमा करून काही लोकांना पकडलं, ते आजपर्यंत अ, जेलमध्ये आहेत. ह्यांनी सुद्धा अनधिकृत जे काम केलेलं आहे, अनधिकृतपणे जी परमिशन दिलेली आहे आणि त्यामुळे अनधिकृत बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांच्यावर आज टांगती तलवार आहे. ती कोणामुळे निर्माण झालेली आहे? आयुक्त आणि त्यांचे सहकाऱ्यांमुळे. आणि त्यांना आज सरकार पाठिंबा देत आहे, त्यांच्यावर कारवाई करत नाही. आज त्यांचे फक्त अ, अ, कमी पैसे जप्त केले, पण करोडो स्क्वेअर फीटच्या जागेला या लोकांनी परमिशन दिलं. दुसरं एक गोष्ट आहे की हायकोर्टमध्ये जी ग्रीन झोनमध्ये जो एफ एस आय वाढवलेला आहे ती त्याची कंप्लीट होण्याच्या अगोदर या लोकांनी परमिशन दिले. ती करोडो स्क्वेअर फीटची परमिशन या आयुक्त आणि त्या लोकांनी दिलेली आहे. यांच्यावर कडक कारवाई व्हावी व्हावी अशी काँग्रेसचा अ, विषय आहे. आणि आम्ही याच्यामध्ये काँग्रेस यामध्ये इंटरव्हेंट होणार, या केसमध्ये इंटरव्हेंट होणार आणि त्याचा पूर्ण तपास लागेपर्यंत, त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत काँग्रेस त्याचा आवाज उठवत राहणार. ही आमची हे आहे. आणि येत्या इले- अ, निवडणुकीमध्ये सुद्धा हा मुद्दा आम्ही घेणार, कारण आयुक्तांपासून सी ए पर्यंतची जे लोक इन्व्हॉल्ड आहेत, म्हणजे यांना कोणातरी राजकीय वरदस्त आहे आणि या राजकीय वरदस्त कोणाचं आहे तो आम्ही जाहीर करण्यासाठी प्रयत्न करू.
याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या गेली पंचवीस ते तीस वर्ष आमचे स्थानिक लोक याच्याबद्दल ओरड करत आहेत. खूप मोर्चे निघाले, सिडको विरुद्ध मोर्चा निघाला. त्यानंतर महानगरपालिका आल्यानंतर त्यांना नगरविकासचा जो अधिकार आहे तो महानगरपालिका मिळाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की कुठेतरी हे थांबेल, पण हे जोमाने चालू आहे आणि त्याच्यावर वरदस्त हा राजकीय वरदस्त आहे, त्यामुळे अनधिकृत काम हे चालूच आहे. जे वसई एक वेळी असं नंदनवन होतं, आज ते अं, नंदनवन न राहता आता सिमेंटचं हे जंगल झालेलं आहे. नरक यातना लोक अं, आज घेत आहेत. आज स्थानिकांना सुद्धा जागोजाग रस्ता अरुंद असल्या कारणाने ऍक्सिडेंट होत आहेत, त्यांच्या गाड्या खराब होत आहेत. आज सगळे रस्ते खराब झाले, कोणाला काय पडलं नाही, फक्त त्यांना एकच पडलं, आपण या ही वसई ओरबडून न्या. आणि वसईची आज ओरबडून वसईची आज अं, अशी परिस्थिती झालेली आहे की वसईमध्ये स्थानिक लोक सुद्धा आता कंटाळलेले आहेत.
जोपर्यंत इथे आयुक्त होते तोपर्यंत ज्या लोकांना सीसी आणि ओसी दिले त्यांची चौकशी व्हावी अशी तुमची मागणी आहे का?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता नवीन जे कमिशनर आलेले आहेत त्यांनी सहा ते आठ सी सी रद्द केले, म्हणजे कुठेतरी चुकीचं काम झालेलं आहे. आणि हे चुकीचं काम फक्त दोन पाच बिल्डिंग दोन दहा सी सी पुरता मर्यादित नसून हज- हजारोनी सी सी दिलेल्या आहेत. त्या सी सी रद्द होऊन ज्या लोकांनी त्यामध्ये सदनिका घेतलेल्या आहेत त्यांना न्याय देऊन व्यवस्थितपणे त्याचं नगर रचनाकारने व्यवस्थितपणे करून त्यांना त्या जे लोक फसलेले आहेत त्यांना पाठबळ द्यायला पाहिजे. हा आमचा विशेष काँग्रेसचा असं एक हे असणार की जे गरीब लोकांनी ज्या बिल्डिंगमध्ये पैसे गुंतवलेले आहेत आणि आता त्या बिल्डिंग अनधिकृत झालेल्या आहेत त्यांना कसं काय हे करता येईल? कारण तुम्हाला माहित आहे की वसंत नगरीमध्ये एक्केचाळीस बिल्डिंग ज्या तोडल्या, एक्केचाळीस बिल्डिंग तोडताना तोडल्यानंतर त्या लोकांचे काय हाल झाले. आज मी तुम्हाला सांगतो हजारोने बिल्डिंग अनधिकृत आहेत. उद्या जर त्या तोडायच्या झाल्या तर लाखोने लोक बेघर होतील. त्याचा फल पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या स्थानिक लोकांवर जो अन्याय होतो त्यासाठी काँग्रेस उठून मोर्चे आणि त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
एक मिनिट थांबा, मराठीत बोला.
हा, कसं आहे, रोड बनलेच नाहीत पण रोड बनवले असं दाखवले गेले आणि ही गेली पंचवीस वर्षापासून चालू आहे, रोड वाढले नाही. आणि आता आपण सांगतो आम्ही काही ती नवीन करणार, परिवर्तन करणार, कधी करणार? परिवर्तन झाला पाहिजे, वसईमध्ये रोड झाले पाहिजे.